नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आंबा तर सर्वांनाच आवडतो. याच्यापासून वेगवेगळे पदार्थ अगदी सहज तयार करता येतात. त्यातलाच एक पदार्थ आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे आंब्याचा शिरा. चला तर मग आजच्या या गोड रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये पाव वाटी तूप घालूया. इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. तूप वितळलेला आहे, रवा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर रवा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. सुरुवातीला मोठ्या आचेवर रवा भाजायचा नाहीये. मोठ्या आचेवर भाजलेला रवा लवकर करपतो आणि असा भाजलेला रव्याचा शिरा चिकट होतो. 15 ते 16 मिनिटांनंतर रवा छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. ज्या वाटीने रवा मोजून घेतलाय त्याच वाटीने मी 1 वाटी साखर मोजून घेतलेली आहे. साखर घालूया. साखर मिक्स करून घेऊया. साखर रव्यामध्ये छान मिक्स करून झालेली आहे. 1 वाटी हापूस आंब्याची प्युरी करून घेतलेली आहे. आंब्याची प्युरी घालून छान मिक्स करून घेऊया. इथे गॅसची आच कमीच ठेवायची आहे. आंब्याची प्युरी घातल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळ होईल. रवा आंब्याच्या प्युरीमध्ये छान मिक्स करून झालेला आहे. इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. दूध घालूया. दूध व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रवा खाली तळाला लागू नये म्हणून एकसारखे हलवत राहायचं आहे. दूध छान मिक्स करून झालेलं आहे. इथे मी थोड्या केशरच्या काड्या कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवलेल्या आहेत. केशरच्या काड्या पाण्यासहित शिऱ्यामध्ये घालूया. शिऱ्याला याच्यामुळे रंग सुरेख येईल. मिक्स करून घेऊया. शिऱ्यामध्ये गुठळ्या राहू नयेत म्हणून एकसारखे हलवत राहूया. 3 ते 4 मिनिटे एकसारखे हलवत राहिल्यावर रवा मुरण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया, हलवून घेऊया. मिश्रण अजून पातळ दिसत आहे.
पाव टीस्पून वेलची पावडर आणि थोडेसे बदामाचे काप घालूया. तुम्ही याच्यामध्ये पिस्त्याचे काप देखील घालू शकता. बदामाचे काप घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. शिरा आणखीन चवीला लागावा म्हणून याच्यामध्ये थोड्याशा आंब्याच्या फोडी घालूया. शिरा खाताना खूप छान लागतात. फोडी मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर परत याच्यावर झाकण ठेवूया. 1 ते 2 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. रवा छान मुरलेला आहे. रवा जर तुमचा मुरला नाही तर तुम्ही याच्यामध्ये थोडं पाणी घालून 4 ते 5 मिनिटं याच्यावर झाकण ठेवायचं आहे. रवा लगेच उमलेल. गरम गरम आंब्याचा शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.